सभापती साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर बसले सर्व सन्माननीय अतिथी व समोर बसले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. अगदी अल्पावधीतच कल्याणकरांनी भरभरून प्रेम माझ्यावर केलं. तर अगदी महिना दीड महिन्यामध्ये अशा प्रकारे प्रत्येक घर टू घर आमचे स्वयंसेवक संदीप आणि त्यांची टीम सर्व फिरत असताना या मांडा टिटवाळ्यामधून तर खूप चांगल्या प्रकारे आमच्या समाज बांधवांनी मतदानरूपी मदत मला केली होती. आणि या याच्यात परतफेड करणे किंवा निवडणुका काळामध्ये दिलेलं जे आश्वासन आहे त्याची पूर्तता करणे या देशाचा एक नागरिक म्हणून माझी जबाबदारी. त्या दृष्टीने आज कल्याण शहरामध्ये तेवीस कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं आणि त्याची पहिली सुरुवात सकाळी साडेआठ नऊ वाजल्यापासून करण्यात आली. आपण निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं की या शहरामध्ये आरोग्य व्यवस्था ढासळलेली ती व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला प्रत्येक एरियामध्ये जिजाऊची आरोग्य क्लिनिक झाले पाहिजे, तर जिथे गोरगरिबांना मोफत मोफत आरोग्य व्यवस्था उपलब्ध झाली पाहिजे. नेहमीच आपण कल्याण महापालिका सर्व साहेब बसले तरी सांगतोय, काही चर्चेत अशी असते की स्टँडिंग समिती सभापती स्टँडिंग समितीमध्ये टक्केवरून वरून मारामारी झाली, मग बंदुकी काढल्या एकमेकावरती, एकमेकाला हाणामाऱ्या केल्या, कुठेतरी अधिकाऱ्यांच्या विरोधात जास्त आयुक्त पैसे घेतो म्हणून सगळे नगरसेवक एकत्र होतात आणि आयुक्तांच्या विरोधात बंड करतात. या सगळ्या गोष्टी आपण पाहत होतो. अगदी लोकप्रतिनिधीबाबत मी तर लोकसभा प्रचारात असताना अगदी खासदारांबद्दल सर्व काही मांडत होतो की इथे फक्त ते गुढीपाडवा किंवा दसरा, दिवाळी या या निमित्त फक्त फेरी होते, कारण का घरची चार घरांना गेलं म्हणजे लोकसभा मतदारसंघ कल्याण पश्चिम होतो का. परंतु आज मी स्वतःच्या डोळ्याने परिस्थिती बघून आलो. नुसतं बोलणं कार्यकर्त्यांनी सांगितले आणि मी बसले, स्वतःने जाऊन बघितलं का रुक्मिणी देवी रुग्णालयामध्ये कल्याणच्या आम्ही एवढे दिवस भिवंडीच्या नावाने शिमगा करत होतो. मला वाटतं ही सदन महापालिका आहे, बऱ्यापैकी लक्ष असतं या महापालिकेकडे. अक्षरशः दादा तायांनो लाज वाटली का या महानगरामध्ये एखादा खेळाचा भूखंड राहिला, मैदान राहिलं किंवा एखादा आरक्षित दवाखान्यासाठी भूखंड असेल, शैक्षणिक संकुल असेल तर तिथे आमचे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मिळून मोठमोठे टावरचे बिल्डिंग बांधतात. गोरगरिबांना खेळायला, त्यांच्या मुलांना खेळायला जागा नाही किंवा राहायला घर नाही. परंतु अनेक उद्या एखाद्याची सोसायटी, जुनी सोसायटी टिटवाळ्यातली मांडायची, ती रिडेव्हलप करायला गेले तर लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये कसं घुसायचं, कशा प्रकारे पार्टनरशिप करायची यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. एखादी इमारत चालू झाली तर त्या इमारतीमध्ये मला कसा फ्लॅट मिळेल असा प्रत्येक पदाधिकारी फुकटमध्ये बघतो. कशी शरम वाटत नाही ना का या एवढ्या मोठ्या महानगरामध्ये की देशाच्या जंक्शन आहे रेल्वे स्टेशन, तर देशातील लोक इथे येतात आणि इथल्या रुग्णालयामध्ये साधा एमडी फिजिशियन असावा, साधा लहान मुलांचा पिडियाट्रिशियन बालरोग तज्ञ नसावा, महिलांसाठी आमच्या डॉक्टर नसावे का? इतकी दुरावस्था आहे, सर्जन नसावा तिथे. यापेक्षा आणखी कुठली देशामध्ये वाईट परिस्थिती असेल. आपण बघायला गेलो तो मुंबईच्या बाजूला असलं कल्याण नगरी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाने या नगरीकडे गौरवलं जातं. अनेक मोठमोठे पुढारी उद्यानांचे उद्यान इथे घेत असतात. अगदी रेल्वे स्टेशनवरती, कल्याण जंक्शनवरती आठ आठ दिवस झोपलेले परतांचे बांधव व्यवसायामध्ये उतरून इथल्या भले कधी कधी स्थानिक लोकांना आमच्या गंडून काय नाही, पण मोठमोठे करोडो करोडोचे हजारो करोडचे मालक झालेले आहेत. कालचा नगरसेवक असलेला माणूस शंभर शंभर फ्लॅट असणारे लोक, अनेक लोक या शहरामध्ये आहेत, परंतु कशी थोडी पण शरम वाटत नाही ते आम्हाला का आमच्या या महानगराची जी आरोग्य व्यवस्था आहे ती सांभाळणाऱ्या रुक्मिणी देवी रुग्णालयामध्ये साधा सर्जन नसावा. मी तायांना दादांना सांगितलं होतं निवडणुकीच्या वचननाम्यामध्ये का इथल्या महापालिकेच्या ऐपत नसेल, शासनाच्या ऐपत नसेल तर जिजाऊ हा आपल्या कुटुंबाचा भाग आहे. मी आजच डॉक्टरांना सांगितलं, उद्या आयुक्तांना भेटून या हॉस्पिटलमध्ये एमडी फिजिशियन, पिडियाट्रिशियन, गायनाईक एवढंच नाही तर सर्जन चोवीस तास अवेलेबल होईल अशा प्रकारची व्यवस्था करेल. आपण बघितलं असेल निवडणुका आल्या का जाहीरपणे आश्वासन देणारे लोक बघितले असतील. आज देश स्वातंत्र्य झाल्यापासून शहात्तर झाले, कुठल्याही पक्षाने त्याची आश्वासन पूर्ण केली नाही, परंतु मी या देशाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना मानणारा कार्यकर्ता आहे. माझी जबाबदारी आहे, मी ज्या माझ्या मतदारांना किंवा माझ्या कुटुंबाला दिलेलं आश्वासन आहे ते पूर्ततेचा पहिला पाऊल आजच्या दिवशी मांडलेलं. आज आपण पाच आरोग्य क्लिनिक जिजाऊचे ओपन केलेले आहेत. आणखी आवश्यकता असतील ते पाच, पंधरा, पंचवीस जे असतील, जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे जिजाऊचे आरोग्य क्लिनिक उभे होतील. आज आपण निवडणुकी काळात आज आपली का परिस्थिती अशी आहे, मी बाजूच्या गावाला फिरत असताना अनेक लोकांच्या जमिनी मुंबईच्या बिल्डर लोकांनी घशात घालून ठेवले आणि आमचा शेतकरी आवाज झाला. जेव्हा शेतकरी एखाद्या लोकप्रतिनिधीला मिटिंगला बोलवतो तिथे मोठमोठे आश्वासन लोकप्रतिनिधी देतात, परंतु नंतर त्या बिल्डर बरोबर साटेलोटे झाल्यानंतर आमचा शेतकरी आहे तो तिथल्या तिथेच किंवा ज्यांनी ज्यांनी घरं विकत घेतले ते घरवाले तसेच. कल्याणचा हा प्रश्न खूप मोठा आहे का अनेक बिल्डरांनी रिडेव्हलपसाठी सोसायट्या घेतलेल्या आहेत, आमच्या वडीलधारी मंडळांनी कष्टाने घेतलेले घरं आज घर न मिळताना अनेक लोक हजारोच्या संख्येने मरण पावत आहेत, परंतु यांना वाली कोण नाही. परंतु मी नक्कीच आश्वासन देतोय का तुमचा वाली राजमाता जिजाऊ संस्थेच्या त्यांच्या नावाने आम्ही सर्वजण कार्यकर्ते आज तुमच्या बरोबर आहे, कुटुंब म्हणून आहोत. आज कुठल्याही शेतकऱ्याच्या जमिनीला शंभर टक्के एक स्क्वेअर फूटलाही धक्का लागणार नाही, मग कुठलाही लोकप्रतिनिधी त्या बिल्डरच्या पाठीमागे उभा असला तरी सुद्धा हरकत नाही. काल परवाची गोष्ट, आमच्या संदीपचे पैसे घ्यायचे एका बिल्डरकडे, पैसे मागायला गेल्यानंतर टाळाटाळ करतो, गावचा माणूस आहे, रागाला दोन कानफडात मारल्या, लगेच त्या बिल्डरने हाताशी घेऊन पोलीस यंत्रणेला केसेस करून मोकळा झाला, संदीपला जामीन नाही झाला पाहिजे, ऐन निवडणुकीच्या काळात उचलला गेला.
कुठेतरी हे मनाला वाईट वाटतं, त्यासाठी अधिकारी आपले घडले पाहिजेत. आज आपल्याला आपला एक I P S अधिकारी, दोन डीवायएसपी आहेत. दादांनो ताईंनो, आपली पोरं शिकण्यासाठी तुम्ही सांगाल तेवढ्या स्पर्धा परीक्षा वाचनालय आपण या महाराष्ट्रामध्ये तयार करू. आज आता आपण एका ठिकाणी क्लासेसचं उद्घाटन केलं, तुम्ही मागा टिटवाळ्यामध्ये मी चांगल्या प्रकारे क्लासेसची व्यवस्था करू. इथे लायब्ररी आहेत, आणखी मांडायला पाहिजे असतील तर मांडायलाही आपण लायब्ररीची व्यवस्था करू, कारण आपले पोरं शिकून मोठ्या पदावर बसली पाहिजे. या महापालिकेच्या रुग्णालयामध्ये गेल्यानंतर तिथे दोन नर्सेस ताई भेटल्या, डॉक्टर ताई भेटल्या, त्या नाशिकच्या होत्या. दोन नर्सेस ताई भेटल्या, एक आमच्या शहापूरची, दुसरी आमच्या विक्रमगडची. मला अक्षरशः वाईट वाटलं की त्या ताईंना त्यावेळेस शिक्षण दिलं असतं तर त्यातली एक ताई जर या महापालिकेची आयुक्त झाली असती, कमिशनर असती, या जिल्ह्याची जिल्हाधिकारी दुसरी ताई असती तर नक्कीच आम्हाला तिथूनच मी फोन लावला असता, त्या ताईला सांगितलं असतं, ए ताई तुझ्या मातीतली आहे ना, तिथल्या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टर येत्या आठ दिवसामध्ये आले पाहिजे, तर तुला राजीनामा देऊन शेती करायला लावेल, अशा प्रकारचा आदेश करता आला. त्यासाठी दादांनो ताईंना आता आपल्याला आपली मुलं शिकवायची. आपल्या जमिनीच्या केसेसमध्ये अनेक महसूल अधिकारी बिल्डर लोकांना किंवा राजकारण्यांना हाताशी धरून आपल्या वडिलोपार्जित जमिनी त्या हडप केल्या जातात. मी इथे मोठ्या प्रमाणात आगरी कोळी समाज मी सांगतोय, खाण्याची परिस्थिती मी बघितलेली दादांनो, तर अगदी वाघबील म्हणा, वडवली म्हणा, आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावच्या आपल्या आजोबांकडनं दोन एकर जागा नावावर रजिस्टर केलं होतं, दोन एकर साठी पैसे घेतले होते आणि त्या बिल्डरांनी टेंभी नाक्यावरच्या बारा बारा एकर किंवा वीस वीस एकर जागा आपल्या हडप केल्या. ही सगळी परिस्थिती फक्त शिक्षण नसल्यामुळे आपल्या वडील म्हणजे लोकांना मुलं झालेले. आज सांगा, वीस वीस एकर जागा दोन एकरच्या जागेच्या मोबदल्यामध्ये गेल्यानंतर आपल्या बाकी पिढ्यांनी करायचं काय? आपण मागायला गेलो नाही तर तहसीलदार मॅनेज होतो, पुढे गेला तर प्रांत मॅनेज होतो, त्याच्या पुढे गेला तर कलेक्टर मॅनेज होतो, त्याच्या पुढे गेला तर कमिशनर मॅनेज होतो, त्याच्या पुढे गेला तर मंत्री मॅनेज होतो. मग आपण न्याय मागायचं तरी कोण कोणाकडे? आपण गेलो तर न्यायालयाबद्दल पण अनेक ठिकाणी आता आक्षेप घेतले जातात. त्यासाठी न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला आपले लोक घुसायचे. आपल्याला प्रत्येक प्रशासनामध्ये तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, वार्ड ऑफिसर पासून तर कमिशनर पर्यंत प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपला विद्यार्थी घडवायचा आहे, ते सांगण्यासाठी मी इथे आहे. आज निमित्त असेल आपल्या आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन किंवा मोनिकाचा बर्थडे, परंतु आपल्याला महत्वाची कामं ती करायची कशी चिरंतन चालणार आहेत, तर जेणेकरून एकविसाव्या वर्षी जर आपला कलेक्टर झाला तर पुढचे एकोणचाळीस वर्ष कुणाचा बाप त्याला पदावर खेचू शकणार नाही. अशा प्रकारच्या पदावरती आपल्याला आपली लोक बसवायची. आपल्याला आपल्या समाजासाठी काम करायचंय. प्रत्येकाने आज मनाशी ठरवलं पाहिजे, आठ तास मी माझ्या कुटुंबासाठी काम करेन, बारा तास मी माझ्या स्वतःसाठी जगेन, परंतु चार तास तरी मी माझ्या समाजासाठी जगलो पाहिजे. माझ्या मुलांना जे शिक्षण मिळते किंवा माझ्या मुलांना जिथे अडचण आहे तिथे जिजाऊ आपल्या बरोबर आहे, परंतु शेजारचा जो गोरगरीब मुलगा आहे, गोरगरीब मुलगी आहे, तिलाही जर शिक्षणाची गरज आहे तर तिला शिक्षणाला जिजाऊच्या आपली परिस्थिती नाही तर जिजाऊच्या ताब्यात दिली पाहिजे. आपल्या संस्थेला देशामध्ये पहिला उपक्रम केलाय की इयत्ता नववी पासून जे डबल ई नीटचे क्लासेस सुरू केलेले. कोविड काळामध्ये आपण बघितलं की झाडाच्या पानासारखी माणसं मरत होते, आपले अनेक नातेवाईक मरत होते, परंतु आपल्याकडे एमडी फिजिशियन नसल्याने आपण काही करू शकत नव्हतो. रुग्णालयामध्ये तर हजारो बांधव फक्त तिथला आयसीयू बघूनच मरण पावले. त्यावेळेसही तुम्हाला मी अगदी जाहीरपणे सांगतोय की त्यावेळेसही अगदी कल्याणच्या महापालिकेच्या रुग्णालयामध्ये चादर पुरवणारा एक ठाण्याचा बिल्डर होता. इतकी वाईट परिस्थिती होती. म्हणजे आपला जीव जातो त्यावेळेस जेवढं पुरवणारे बिल्डर होते परप्रांतीय किंवा चादर पुरवणारे लोक होते. म्हणजे आपल्या परिस्थिती माणसाचा जीव जात असतानाही कमिशन किंवा पैसा खाना हा अनेक लोकांच्या पाचवीला पुरल्यासारखा आहे आणि ते लोक त्यावेळेसही करप्शन करत होते. त्यामुळे आपल्याला आपले डॉक्टर घडवण्यासाठी इयत्ता नववी पासून नीटचे क्लासेस आपण घरकुला सुरू केले. आठवी पास झालेले विद्यार्थी आपण आपल्याकडे पाठवा. आपल्याला आपली परिस्थिती जर बदलायची असेल तर जे डबल ई करून I I T ला विद्यार्थी गेले पाहिजे. जेव्हा I I T सारख्या इंजिनिअरिंग कॉलेजला जातील तेव्हा करोडो रुपयाचे पॅकेज घेऊन विद्यार्थी बाहेर येतील. तेव्हा मला वाटतं आपल्याला कोणाकडे कुठल्याच बँकेकडे कर्ज घ्यायची गरज लागणार नाही. कधी गरिबी अंगावर आहे म्हणून आजार अंगावर काढायला लागणार नाही अशी व्यवस्था आपल्याला करायची. आपल्याला आपले विद्यार्थी न्यायव्यवस्थेमध्ये जाण्यासाठी, अधिकारी होण्यासाठी इयत्ता नववी पासूनच आपण फाउंडेशन सुरू केलेले. आपल्याला एखादा आमदार झाला का पुढे मंत्री होईल, त्याच्या पुढे मुख्यमंत्री होईल, पालकमंत्री होईल, यापेक्षा आपल्याला इयत्ता नववी पासून आपला विद्यार्थी वयाच्या एकविसाव्या वर्षी न्यायव्यवस्थेमध्ये कसा जाईल, आपला विद्यार्थी कसा सीए होईल, आपला विद्यार्थिनी कशी डॉक्टर होईल, आपली विद्यार्थिनी कशी I I T ला जाऊन पाली येईल, बांद्राच्या पाली येईल सारख्या ठिकाणी जाऊन घर घेईल, आपल्या सगळ्यांची परिस्थिती कशी बदलेल यासाठी एकत्रित काम करायचं. आपल्याला आज जरी हे क्लिनिक तुम्हाला छोटं वाटत असलं तरी तुम्हाला सांगतो तर इथे येणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या घरातील, माझ्या कुटुंबातील रुग्ण आहे समजून मी डॉक्टरांना मगाशी सांगितलं, अगदी पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत कुठलाही आजार झाला तरी या संध्याकाळच्या टाइम वेळेला तुम्हाला शब्द देतो, या महापुरुषांना स्मरण करून एकही रुपया माझ्या कुठल्याही बांधवाला भगिनीला द्यायला लागणार नाही, त्याला पूर्ण बरा करण्याची जबाबदारी माझी असेल एवढं तुम्हाला नक्कीच सांगतो. दादांनो, ताईंनो, शिक्षणाकडे मुलांच्या लक्ष द्या. मी निवडणुकीत सांगितलं होतं महिला सक्षमीकरणासाठी मी किमान एक लाख महिलांना दरवर्षी माझ्या भगिनींना रोजगार देईन. मी आज खासदार नसतो झालं तरी तायांनो सांगतोय की मी येत्या पाच वर्षामध्ये तरी तुम्हाला कमीत कमी एक लाख तायांना स्वतःच्या पायावर उभा करेन. का मला एक निवडणुकीत मी कुठलाही कार्यकर्ता उभा केला तरी पुढच्या निवडणुकीचा माझा मकसद असेल तर मला दोन लाख एकतीस हजार मतं पडले तर पुढच्या लोकसभेला बारा लाख एकतीस हजार मतांनी आपला उमेदवार निवडून येईल.
अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार केली. आपण बघितलं, शिक्षण नसल्यामुळे जाती धर्माच्या नावाने लोक मतं मागतात. एक तर आज आज देशामध्ये ट्रेंड असा होता लोकसभेला, एक तर मोदीजींच्या बरोबर असणारे लोक आणि दुसरा होता मोदीजींच्या विरोधात असणारे लोक. मग तिथे जाती धर्माचं राजकारण खेळलं गेलं आणि आज उमेदवार न बघता कोणी एक तर मोदीजींना सपोर्ट म्हणून कपिल पाटलांना मतदान केलं, एक तर मोदीजींना विरोध म्हणून बाळ्यामामाला मतदान केलं. ही आपल्या देशाची शोकांतिका आहे. परंतु तुमच्यासारख्या सुज्ञ मतदारांनी मला मतं दिलेले त्या सगळ्या दोन लाख एकवीस हजार सहाशे लोकांचा हा सेवेकरी शंभर टक्के सेवा करेल हा आपल्याला शब्द देतो. आता मोदीजीचा बर्थडेचा केक कापायचा आहे, तो केक कापून आम्हालाही तिथे ठाण्याला बरीच लोक तिथे वाढदिवसासाठी वाट बघतात, म्हणून बोलण्याची खूप इच्छा असून सुद्धा रजा घेतो. परंतु मी बोललेला प्रत्येक गोष्ट मी करून दाखवेन एवढं आपल्याला नक्कीच सांगतो. तुम्हाला आम्हाला काल एकत्र आपण छोट्याशा निवडणुकीनिमित्त आलो असलो तरी कायमस्वरूपी एका एकमेकाच्या सुखदुःखात एका कुटुंबाप्रमाणे आपल्याला एकत्रित राहायचंय एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.